पर्यटन व दैनिक शेती विकास आराखडा संगमेश्वर या आराखड्याच्या चर्चासत्राच्या निमित्ताने सुरुवातीला छत्रपती शिवरायांच्या चरणी नतमस्तक होतो. घटनेने तुम्हा आम्हाला अधिकार देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो, स्मरण करतो. वेळ खूप झाला, मला याची कल्पना, कारण शेवटी कुठची मीटिंग असेल तर एक दोन तासात सगळे विषय आपल्याला करणं गरजेचे होते. अनेक विषयाला हात घालता आला, काही विषयांना आपल्याला हात घालता आलेला नाही याची मला जाणीव. ही मीटिंगसाठी उपस्थित असलेल्या आर डी सी मॅडमना कलेक्टरांचाच मला मेसेज आला, त्यामुळे त्या आल्यावर उपस्थित होत्या शुभांगीताई साठे, प्रांताधिकारी जीवन देसाई, ज्यांची वांजोळे धरणासाठीची आजची वेळ खऱ्या अर्थाने आम्ही घेतली होती आणि ही मीटिंग पण दहा तारखेला ठरल्यामुळे त्यांना तिकडं पाठवलं जीवन देसाई. आता ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि वेगवेगळ्या पद्धतीने जिल्हा परिषदेमध्ये देखील काम करत असताना खूप चांगलं काम केलं. आजही त्याचा मुद्दा आपण शिवछत्रपती स्मारक याचा चौकाचा केला, त्या कामामध्येही त्यांचाच खऱ्या अर्थाने योगदान आहे. ते माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रोहनजी बने सुरुवातीला ते मदन मोडक त्यांचा सत्कार करण्यामध्ये आमचे दोन उद्दिष्ट होते. एक तर त्यांनी चांगलं काम तर केलेलंच आहे, त्याचबरोबर इथून पुढच्या काळात ह्या आराखडा असेल, वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी असतील, या राबवण्यामध्ये पण त्यांचं पुढे आम्हाला योगदान लागणार आहे. त्यामुळे मोडक साहेबांनी जशी सरळ रस्ते तिकडे मदत केली तशी ह्याही उपक्रमाला त्यांची मदत आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे. ते मदन मोडक, माधवजी महाजन, एक ही सुरुवात व्हावी म्हणूनची एक आजची बैठक की आपल्याला कुठेतरी पर्यटनाच्या माध्यमातून आपल्या तालुक्याचा, आपल्या परिसराचा विकास करण्यासाठी एक खूप मोठी संधी या निमित्ताने. कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की एका बाजूला रत्नागिरी जिल्ह्याला समुद्राचा किनारा आहे, एका साईड आपल्या आपल्या तालुक्याला जरी नसला तरी एका बाजूला किनारा, एका बाजूला सह्याद्री सारखं पर्वत रांगा या पसरलेल्या आणि ह्या सगळ्यामध्ये आपल्याकडे खूप चांगल्या पद्धतीची देवस्थान देखील आहेत, खूप चांगल्या पद्धतीचे गड किल्ले देखील आहेत, ऐतिहासिक एक वारसा असलेले अनेक ठिकाणी, मग मार्लेश्वर असेल, महिपतगड असेल म्हणा, टिकलेश्वर असेल, गोपाळचा अमलेश्वर असेल, कसबा असेल, शृंगारपूर असेल, ते वेगवेगळे भवनगडापासून ते वेगवेगळे गड असतील. म्हणजे तुम्ही विचार केला तर आपला खरं म्हटलं तर डोंगरावरचं पर्यटन हे आपल्याला जास्त आपल्याला करावं लागणार आहे. एका बाजूला कोकणात समुद्राचं पर्यटन एकदम चांगलं डेव्हलप झालं असं मी म्हणणार नाही, परंतु जे काय पर्यटन आहे ते समुद्रावरचंच पर्यटन ही एक कल्पना प्रत्येकाच्या डोक्यात भिनले. आपल्याला ही कल्पना छेदून पुढे जायचंय, कारण नॅचरल जे आहे त्याच्यापेक्षा आपल्याला आपलं पर्यटन कसं वाढवता येईल, आपल्या गावातलं पर्यटन कसं वाढवता येईल, कृषी पर्यटन कसं वाढवता येईल आणि हे वाढवत असताना त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर कशा पद्धतीने पुरवता येईल. त्यामुळे सगळी डिपार्टमेंट या अनुषंगाने या पर्यटनाला बांधील. कारण उद्या देवरुखचं जर हॉस्पिटल असेल ते सुसज्ज असणं गरजेचं आहे. एखादा माणूस इथं आला आणि आजारी पडला पर्यटक तर त्याच्यावर चांगली सोय आपण करू शकतो, हा विश्वास पर्यटकाला दिला पाहिजे. रस्त्याच्या बाबतीत सांगितलं की चांगले रस्ते होण्याचा प्रयत्न गेल्या चार पाच वर्षात वेगवेगळ्या माध्यमातून आपण करत गेलो. आज मार्लेश्वरला जाईपर्यंतचा रस्ता सुदैवाने चांगला होऊ शकले. त्यामुळे ह्या सगळ्या डिपार्टमेंटचं काम या पर्यटनामध्ये खूप मोठं आहे. खरं म्हटलं तर आपण डिपार्टमेंट वाईज देखील जाणार होतो, वेळेच्या अभावामुळे आता जरी गेलो नसलो ते ह्या सगळ्याबरोबर आरोग्याचा जसा संबंध आहे तसा सगळ्यात बांधकाम विभागाचा तेवढा जास्त संबंध. कारण प्रत्येक ठिकाणची एस्टिमेट करणं, तिथं प्रॉपर वेने जाणं, तिथल्या पद्धती डेव्हलप करत पुढे जाणं, या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर गावोगाव तिची यादी करून बांधकाम विभागाने पण यासाठी आपल्याला पूर्णपणे बांधिलकी ठेवून काम करणं गरजेचं आहे. मला जिथं गरज लागेल तिथं सांगा. तुमच्याकडे माणसं कमी असेल तर आपल्याकडे अनेक शिकलेले इंजिनियर आहेत, त्यांना मदतीला घेऊन त्यातून आपल्याला मार्ग काढून पुढे जात आहे. दुसरी एक डिपार्टमेंट आपल्याला म्हणजे ते M S C B. M S C B मध्ये अनेक ठिकाणी व्होल्टेज आता कमी आहे, त्याची आता नवी स्कीम आली, स्कीमच्या अंतर्गत हे प्रस्ताव जर आपण कलेक्टर साहेबांकडे पाठवले तर ज्या ज्या गावामध्ये थ्री फेज लाईन नाही आणि व्होल्टेज कमी होतं तर ते काम देखील आपल्याला प्राधान्याने करण्याचा प्रयत्न केला. एका बाजूला आपल्याला सोलरचा आपण जागृती करतो, पण सगळीकडेच कंपल्सरी सोलर करा म्हटलं तर आपल्याकडे ते शक्य होत नाही. मग जिथं लाईट ॲग्रिकल्चर कनेक्शन आपल्याला द्यायचे ती सुद्धा नव्याने चालू करण्याबाबतचा निर्णय येत्या काही दिवसात फडणवीस साहेबांच्या माध्यमातून होणार आहे, त्याचाही उपयोग आपल्याला होईल. त्यामुळे वीज मंडळाच्या अधिकाऱ्यांना पण मी एवढंच सांगेन की या पर्यटनामध्ये आपला रोल अतिशय महत्वाचा आहे आणि तुम्ही त्याची दखल घेऊन काम करण्याची भूमिका घ्या आणि त्याचाही जिथं जिथं अडचणी आहेत त्या करावं. आणि सगळ्यात महत्वाचा रोल आहे बी एस एन एल किंवा टॉवरचा. येणाऱ्या पर्यटकांना हल्ली ज्या आडमार्गे जायचंय तर कधी कधी वर्क फ्रॉम होम असेल, इतर माध्यमातून असेल, रेंज असणं गरजेचं. जसं मी नेहमीच सांगतो की आज मुंबईच्या आपला मुलगा मुंबईतून इथे येणार आहे सुट्टीच्या निमित्ताने, कारण त्यांनी गावात केलेलं काम असतं, गावातली ओढ असते. पण त्यांनी केलेली मुलगी जी आहे ती जर गावाला यायची झाली तर पाणी आणि रेंज या दोन गोष्टी महत्त्वाच्या. एक वेळ पाणी नसलं तरी चालेल, पण फोनला रेंज असणं खूप महत्वाचं आहे. त्यामुळे बी एस एन एलच्या बाबतीत सांगायचं झालं तर परवाच राणे साहेबांच्या अध्यक्षतेखाली या सगळ्यांच्या बैठका झाल्या. आपल्याकडे किती टॉवर व्हायचे, किती टॉवरला लाईट कनेक्शन अभावी राहिले, किती नव्याने घेतले पाहिजे, हे सगळं करून ज्या ज्या भागात रेंज कशी करता येईल त्याचा विचार करून रेंजच्या बाबतीतही आपल्याला त्या बाबतीतला प्रयत्न करू. मी लवकरच त्यासंबंधी परत एकदा नारायण राणे साहेबांना घेऊन त्यांची मीटिंग लावून ज्या ज्या गावामध्ये प्रकल्प करायचे त्याचा विषय मांडू. ग्रामीण पर्यटनाच्या बाबतीत जर विचार केला तर अनेक ठिकाणी बंधाऱ्याच्या माध्यमातून आपल्याला उपक्रम राबवता येतील, पाण्याची सुविधा चांगल्या पद्धतीने करता येईल, त्या पद्धतीचं काम देखील होईल. पशुसंवर्धनाच्या ज्या स्कीम्स आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे पशुसंवर्धन डिपार्टमेंट वाईज घेत घ्यावं लागेल. आणि पर्यटनाचा विचार केला तर आपण एक लक्षात घ्या, कृषी पर्यटन वाढवलं तरच आपली ग्रामीण संस्कृती जोपासणार. आणि कृषी पर्यटन वाढवायचं असेल तर निसर्ग नैसर्गिक शेती, वेगवेगळी झाडांच्या लागवडीचा, परवा सहज मी अलीकडे गेलो होतो त्यावेळी मी एक शेतकरी आहे, त्यांनी वाहून घेतलेला आहे, शंभर एकर मध्ये फक्त त्यांनी केलेली त्याची वेगवेगळी झाडं लावली आणि ते बघायला काही रुपये तो घेतो. ती गाडी असतात त्यांच्या, मग तो तिथली फळं खायला देणार, मग ती व्हिजिट करणार, सगळी झाडं आपण बघतो. मी तुम्हाला सांगू, बघितल्यानंतर असं वाटलं की आपल्याकडे किती याच्या दहा पट झाडं, पण ती त्यांनी ज्या पब्लिसिटीने केलंय, तिथं मार्केट केलंय, छोटं वेगवेगळे फूड स्टॉल केले, वेगवेगळे त्याच्याकडे फळं नसलेली पण तो ते खायला फुकट देतात. अर्थात त्याची एक तिकिटात किंमत असते, पण ती एक वेगळं म्हणजे व्हरायटी चांगल्या पद्धतीने त्यांनी केलेली. तर आपल्याकडे पण अशा जर बागा ज्यांच्या आहेत त्यांच्या जर आपण डेव्हलप करता आलं तर गाडी धंदा तिथं वाढतो, इतर सोयी सुविधांचं चांगल्या पद्धतीने होत असतं. त्यामुळे पशुसंवर्धनाच्या बाबतीत मी एवढंच सांगेन की हे आठ गट आहेत आपले, त्या आठ गटामध्ये आपले कॅम्प घेऊन वेगवेगळ्या पद्धतीने त्या ज्या ज्या स्कीम्स आहेत. आता एक तर चांगली स्कीम आहे, मोठी स्कीम आहे, ते दोन कोटीचा प्रकल्प केला तर पन्नास लाखाची सबसिडी, दोन कोटीचा सबसिडीचा पण एक चांगला स्कीम आहे ज्यामध्ये शेळ्या मेंढ्यांचं पण करू शकतो, पोल्ट्रीचं करू शकतो, डेअरीचं करू शकतो. अर्थात हे व्यवसाय जागेला बसून करण्यासारखे आहे. आपल्याकडे डेअरी धंदा बऱ्यापैकी देवरुखमध्ये चांगला.
आहे. पण ह्या धंद्यामध्ये जर अजून पुढे जायचं असेल ते हिरवा चारा काढण्याच्या निर्मितीच्या आपल्याला काही सोसायट्या कराव्या लागतील. त्यांनी हिरवा चारा केला पाहिजे. तो विकतचा जरी मिळाला तर आपला डेअरी धंद्यावाला तिथं चांगल्या पद्धतीने उभा राहू शकतो. कारण शेवटी दर आणि सगळ्या गोष्टीचा त्याच्यात विचार करायला हवा. यानंतर सगळ्यात महत्वाचं पर्यटनाला रस्त्याचा जसा प्रश्न आहे तसा एसटीचा पण प्रश्न. आपल्या एसट्या चांगल्या झाल्या पाहिजे, तिथं जायला चांगली फॅसिलिटी मिळाली पाहिजे, स्टँड आपले चांगले झाले पाहिजे, तिथं सॅनिटरी ब्लॉक झाले पाहिजे. माझं एवढंच आजच्या निमित्ताने सगळ्या डिपार्टमेंटला सांगणं आहे की प्रत्येकाने आपापल्या ठिकाणी आपापले प्रस्ताव पर्यटनाला पूरक असले ज्या सोयी सुविधा आहेत त्यांच्यासाठी लक्ष देऊन त्याची तीव्रतेने आपण सर्वांनी प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे.